साधाच आहे, साधा.
साधा ते काय हे जन्मताच असा आहे काय डोळं वगैरे?
हा. हो हो.
बर, अं, साधारण ह्याला ब्रिडिंगला किती चार्ज घेताय तुम्ही?
अकराशे रुपये घेत.
अकराशे रुपये. प्युअर पंढरपुरी मधला आहे.
हो, प्युअर.
कसं ओळखायची पंढरपुरी?
त्याची जातच झाकत नाही आहे.
बर, लगेच
देशी म्हशीत आणि पंढरपुरी म्हशीत एका मिनिटात वळ फरक कळतो.
कळतोय.
हां.
पण ह्याला काय शिकवण केली आहे तुम्ही लहानपणापासून? ह्याला काय शिकवण आहे?
हो हो हो.
हा, असं म्हणजे हा, बर बर
माणसाला न मारणं, माणसात हिंडणं, पुन्हा म्हशीला न मारणं, म्हशीला अगदी व्यवस्थित लागणं, या गोष्टी.
हम्म हम्म हम्म. हा हा. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय म- पंढरपूरच्या कार्तिक वारीमध्ये. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आपण म्हशीच्या त्या ठिकाणी प्रदर्शन असेल किंवा म्हैस विक्रीच्या ठिकाणी आलेलो आहे. आपण संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन म्हशींच्या किमती जाणून घेणार आहे. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला पंढरपुरी म्हैस काय असते आणि पंढरपुरीची त्या ठिकाणी क्वालिटी काय असते आपल्याला सगळी समजून जाईल. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. बघून घ्या, संपूर्ण पंढरपुरी म्हशी आहे या भागामध्ये. हो मालक, तुमचे द्या का म्हशी? मालक राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
एकलासपूर.
एकलासपूर, मंगळवेढा तालुका, पंढरपूर तालुका.
मग नाही, पंढरपूर तालुका. हा,
बर, किती म्हशी आणली त्या?
म्हशी आणल्या त्या नऊ आणल्या होत्या, विकले
नऊ आणल्या का विकल्या? विकल्या. किती विकली त्या?
विकल्या तीन विकल्या.
तीन विकल्या.
हा हा, हे बोरे.
बर, ही बोरी म्हैस आहे का? पंढरपुरी शिंगाळू म्हैस.
हा, शिंगाळू म्हैस.
बर, तर आत तुम्ही थांबा ना.
थांबा थांबा. ऐ हो दुर्गा. हा,
तर बघून घ्या मित्रांनो, दा- दावी वगैरे काय नाही ती म्हशीला?
हे दावे बिवे काय नाही नाही,
हा, कुठं पळून बिळून गेल्या तर हातावर येते त्या तुमच्या सवयी येत्या काय?
हातावर आहे, हातावर आहे त्या. भावाय सवय आहे त्या.
बावा सवय येत्या.
हा,
बरं, काय किंमत सांगता या म्हशीची?
त्या म्हशी सांगतोय साडेसात लाख रुपये.
साडेसात लाख रुपये.
हा,
बरं, थोडी म्हैस इकडे फिरवा बरं, तिला बघ दाखवूया.
दुर्गा.
शेतकरी मित्रांनो बघून घ्या, हातावरची म्हैस आहे.
हो हो
साडेसात लाख रुपये मालकाने किंमत सांगली. काय वैशिष्ट्य आहे बघू.
हो हो.
काय वैशिष्ट्य आहे म्हशीचं या?
म्हशीचं हिचं शिंग चेहरा पंढरपुरी म्हशीच, शिंग चेहरा चौक जातीची.
बर, हा, बर, हे याला झाले का बन आहे कसं आहे?
एक महिना झाला हळदून.
एक महिना झाला आता वासरू हळदलेला आहे. काय आहे खाली?
हा, रेडी.
रेडी मिळणार आहे त्यासोबत?
नाही नाही नाही, रेडी देत नाही.
रेडी देत नाही नुसती म्हैस सात लाखाला.
हां, साडेसात लाख सांगतोय, पाच लाख साठ पाच लाख सत्तर मागते ती, मागणी चालू आहे.
बर, हा, मागते दे.
हां,
बर, तर बघून घ्या मित्रांनो, ही म्हशी आहे त्या पासात. आणि सगळं आता बघायला गेलं तर बऱ्यापैकी पंढरपुरी म्हशी किमती एवढ्या असते त्या. बरेच लोक म्हणते की ह्या म्हशी एवढ्या दूध देते त्या का? आता ती म्हैस दूध किती देणार आपल्याला?
दूध आता बारा लिटर मालक काढून देतोय ते दोन टायमाचं.
बारा लिटर दोन टायमाचं. बर
आणि त्याची सांभाळणी बी पाहिजे तशी.
बर, तर बघून घ्या.
हां, सांभाळणी बी तशी पाहिजे.
हा हा, तुम्ही काढले पहिले दुसऱ्या आता हे काय पहिल्या हाताला काढले किती?
हा दुसऱ्या येतायचे. पहिले येताला दहा लिटर काढले, आता बारा चालते.
बारा बारा चालते.
हा ही बी ही पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा आहे, चार दात आहे.
ही म्हैस पहिल्यांदाच आहे. बर, पंढरपुरी म्हैस कशी ओळखायची तो दादा? काय वैस?
आता ही शिंग, हो ही शिंग, ही चेहरा, पाठीमागचा चौक, कासई ठेवण.
हा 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 चौक. हा काय असं जे ठेवण त्याच्यावरून ती पंढरपुरी पार.
हा पंढरपूर जे जे ज्या ज्या क्षेत्रात आहे त्याला ती हेच करते ते हो.
बर बर, ही रेड आपल्याकडलेच आहे, जरा उठवाय त्याला.
हा आपलाच आहे. हे वट
तर मित्रांनो बघून घ्या, ही पंढरपुरीच आहे का?
पंढरपुरीच आहे.
बर, ह्याची काय होईल किंमत?
ह्याची किंमत आहे दोन लाख रुपये सांगतोय आपण.
हा दोन लाख रुपये सांगताय.
हा
बरं, ह्याला कशाला टकरीला वगैरे तसलं काय नाही, ब्रिडिंगसाठी आपलं तुम्ही वापरलेलं आहे.
टकरी नाही, बिल्डिंगसाठी, बिल्डिंगसाठी. हा हे एक आहे घरी आपला, घरी एक भारी आहे.
जरा याला सोडून फिरवा, जरा दाखवू आपण सगळं. हा मित्रांनो बघून घ्या, हे रेड आहे पंढरपूर आहे.
शिव शिवरा झाल्या सोड,
ह्याला प्रदर्शनाला आणलंय, विक्रीला आणलेला आहे?
विक्रीला आणलाय.
आणलाय का?
हा परदेशाने विक्री दोन्ही बी.
तर घ्या मित्रांनो बघून घ्या कसा आहे, एकदम टॉप क्वालिटी.
इकडे घे, इकडे घे,
फिरवा मला इकडे फिरवा,
वडून धर जवळ. हो हो ए.
बघून घ्या शेतकरी मित्रांनो. काय होईल किंमत मालक ते?
हा ठीक आहे, मग आपण अपेक्षा नाही नाही ते हाल्या सवज आहे.
त्या त्या सवयीच्या आहेत काय म्हशी
दीड लाख रुपये आलं तर फायनल देणार आहे आपण.
देणार आहे काय?
हा
भैया घेऊन आल्या इकडं. मग पंढरपूर तालुक्यातील एकलासपूर गावचे आहेत मामा. आणि दिली काय?
ही एक दिली आहे बा शेट. हा ही एक सत्तरला दिली.
केवढ्याला दिली? एक सत्तरला. काय रेडी आहे काय ती?
रेडी अजून लावलेली नाही, काय नाही काय नाही.
काय सांगताय?
हा
ही शिकवण इथली आहे काय रेडी?
हा हे सगळे शिकवण आहे.
शिकवण आहे का हिला सगळी? गाडी मागं पळते आपली.
गाडी माग समजा गोंगड गाडी समज.
बरोबर. घोंगड्या आता तुम्ही म्हणला काय असतंय घोंगड्याचं?
आता गोंगड्याला ते ते सवज आहे त्यांची, तर काय लयच खवळते ते.
मग काय खवळते दिले जनावर कशामुळे?
आता त्यांचं काय, आता पहिल्यापासून आहे, आपल्याला काय माहित आहे.
हा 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 हिची आई किंवा ह्याची पैदास कशी आहे काय?
हा ती नाव भुरी ते जी आहे.
बुरी हिची आई बुरी आहे होय ती.
हा हा
बर बर. आणि रेड दीड लाखाला तर देणार आहे. दाताला कसा रेड?
सायदात आहे.
साय दाते काय?
हा
चेहरा दाखवा बाया द्या जरा. तर भैयाला बघितलंय कुठं सांगोला बाजारात.
हा
भैया सांगोला बाजारात असतोय.
असतो एखाद्या वेळेस.
हा बघितलंय, बघून घ्या. पंढरपुरी जातीवंत रेडा मित्रांनो, दीड लाख आलं तर द्यायचा आहे. चौक वगैरे छातीला वगैरे कसा आहे बघा. कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर, नाव, पत्ता देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. तुमचं जरा ॲड्रेस आणि नाव सांगा.
हा आमचं गाव एकलासपूर, विनायक ताड,
हा हम्म
नंबर पंच्याण्णव झिरो तीन ब्याण्णव सत्तावीस एकोणीस.
हम्म ठीक आहे. त्याचं काय ना प्रदर्शन वगैरे असं फेर वगैरे होतं असते काय नंबरात वगैरे कुठं
हो असतं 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 तर नंबरा झाले आणला नाही घरी, नंबरा झाल्या घरी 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 ठेवला.
घरी ठेवलं आहे काय?
काल आणला होता, आज नाही आणला.
बरं, काल झालंय म्हणजे पण काय आलंय नंबरात काय?
झाली काय म्हणजे नंबरासाठी आणला नव्हता.
हा
त्याचं कसं आहे, त्याचं शोकिंग लोक जे आहे ते त्यांनी फोन केले, त्यांच्या आग्रखाती आले आणला होता, नाही तर आपण आले आणत नाही.
हम्म म्हणजे विकायचा किंवा दावाय असं काय?
विकायचा बी नाही, विकायचा.
बर बर बर, ठीक आहे, धन्यवाद.
हां.
भैया राम राम.
राम राम बोला.
गाव कुठला आहे?
पंढरपूर.
पंढरपूर प्रॉपर. बर, सगळ्या पंढरपुरी म्हशी द्या का?
हा, सगळ्या पंढरपूर.
किती आहे त्या म्हशी?
पाच सहा की
विक्रीला आणली त्या प्रदर्शनाला?
विक्रीला.
थोड्या इथले ते फिरवायची सगळ्या म्हशी. कोणा सवय येतात सांगा.
हे काय मालक आहे त्यांच्याजवळ हा यांच्याजवळ.
ही मालक आहे ते. बर, तर मित्रांनो बघून घ्या पंढरपुरी म्हशीचं वैशिष्ट्य काय असतंय बघा. हातावर ज्या म्हशी असल्या मालकाच्या मागे येते त्या, बरोबर आहे का?
हा बरोबर आहे.
ठीक आहे.
कोंबडं दाखवू आहे.
घोंगडं बघ, मार बिर लय भाई तिकडे.
नाही मारत, नाही मारत.
तर बघून घ्या मित्रांनो.
हे रुपया मारले घुगे.
भया काय भानगड आहे? घोंगडे
ती घोंगड्याला मारतेत,
घोंगडं दिसलं मारते ते काय? बर, कशामुळं काय सांगता येईल दोन गोष्टी?
सवय लागले त्यांना घोंगड्याला मारायची.
बर, या म्हशी आता गाडी माग वगैरे पळते त्या.
पळते ती.
हा, काय किंमत होईल या पुढल्या म्हशी?
त्या म्हशी तीन लाख रुपये सांगते त्यांनी.
तीन लाख रुपये. दाताला कसे
दाताला जुळलेली आता.
जुळलेले? दूध किती देते?
पाच लिटर आहे.
पाच लिटर. आता गाभण आहे याला कसं आहे?
गाब आहे, गाब आहे.
किती महिने गाभण आहे?
सात महिने, आठ सात आठ महिने गाब आहे.
सात आठ महिने गाभण आहे. तीन लाख किंमत सांगताय. काय होईल द्या घ्यायची किंमत?
द्यायची इकडे तिकडे करून.
कोणीकडे कसं होतंय?
मागते तिला आता एक वीस, एक तीस,
हा, दीड लाखापर्यंत सुटेल? पावणे दोन.
एक वीस ला मागते तिला आता.
बर, द्यायची किंमत सांगा एक.
बघा आता इकडे तिकडे अजून काय चढ उतार केला नाही कोणी नीट मागितले.
तुमच्या अपेक्षा काय?
आमच्या अपेक्षा अडीच लाख आले तर द्यायची.
अडीच लाख आलं तर द्यायचे. दाताला संपलेले. आणि दूध किती देते म्हणला दोन टायमाला?
पाच पाच लिटर, दहा लिटर आहे दोन टाइम.
दहा लिटरचा बोलीत देणार, बरोबर. मित्रांनो बघू शकता टॉप क्वालिटीची म्हैस आहे आणि पंढरपुरीचे शिंगाळू म्हैस आहे. अगदी हातावर घेतलेली शिकवणीतली म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर एक अडीच लाखाला मिळेल असं यांचं म्हणणं आहे.
अरे
मारणार नाही ना मला ते?
नाही नाही मारत नाही मारत.
थोडं मागे सारून ते रेडी दाखवायची मधली जरा. ती म्हैस घ्या मागं, रेडी घ्या पुढे.
हे रुपये
बघून घ्या मित्रांनो पंढरपुरी नाद कसा असतोय बघा. रेडी किती महिन्याची आहे?
रेडी दोन वर्ष आहे की लावलं.
दात लावलाय का? गाभण आहे कसं?
आत्ता लावली महिना.
महिना झालं लावले. पंढरपूर रेड दाखवले का?
पंढरपूर याडा दाखव.
बरं, काय किंमत होईल त्याची?
तिला मागते आता दीड लाखाला.
दीड लाखाला मागणी झाली आहे. कितीपर्यंत द्यायची?
एक साठ एक सत्तर सांगतात मला.
एक साठ एक सत्तर आलं का दे जाय. ठीक आहे मित्रांनो बघून घ्या. ए भैया मार बिरल मला बाबा तिकडे तू इकडे हो आधी.
टाकी अंगावर, टाकी त्याच्या अंगावर.
ठीक आहे भैया, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा. ए मारल भैया रे तिकडं आत होतो मला जाय असं.
हा हे सच सांगे तुझं नाव नाव सांग.
पत्ता सांगा
सचिन फुलारे यांच्या मशिदी.
इकडं माझ्याकडे बघून सांगा. हा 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 मोबाईल नंबर श हा बावन्न बावन्न पंचावन्न.
सचिन फुलारे यांच्या मशिदी, पंढरपूर. शहाण्णव पासष्ट बावन्न बावन्न पंचावन्न.
शेतकरी मित्रांनो कोणाला म्हशी पाहिजे असतील तर पंढरपुरी जातीच्या टॉप क्वालिटी म्हशी द्या. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकताय. बघू शकताय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बाजार म्हशीचा प्रदर्शन आणि विथ बाजार. हो, किती महिने रेडी मालक? रेडी किती महिने आहे?
वर्ष
वर्षाचे काय? काय किंमत होईल?
देऊ पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार. मागणी झाली आहे का याला?
झाली बावीस तेवीस.
बावीस पर्यंत मागितले. पंढरपुरी आहे त्या भागात सगळ्या पंढरपुरी जाते का म्हशी रेडी वगैरे?
हां, पंढरपूर. होय होय.
बर, बावीस हजार आले तर द्यायचं आहे काय?
किती महिन्याचा म्हणला?
वर्षाचा.
एक वर्ष. तुम्ही काय किती आणले त्या म्हशी?
म्हशी दोन आणल्या होत्या एकल्या, दोन वासरं.
दोन्ही ऐकले. आता ही पिली तेवढी राहिली दोन. बरं बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठावीस चौतीस पंधरा.
बावीस हजाराला देणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संपर्क साधू शकताय. आता आपण मोठ्या आणि जास्त म्हशी ठिकाणी आलेलो आहे, बघून घ्या. मालक कोणाकडला आहे? हो तुमच्याकडले द्या, तुमच्या द्या. थोडक्यात रिव्ह्यू द्या यांचा. मालकाने त्या ठिकाणी बघू शकता किती म्हशी आहेत मालक?
आपल्या चाळीस पंचेचाळीस म्हशी आहेत की.
पंचेचाळीस म्हशी आहेत.
हो, नाही पंढरपूर.
मंगळवेढा आहे, पंढरपूरचा आहे.
हां
बरं, सगळा पंढरपुरी जायचा का?
हो,
बरं, शेतकरी मित्रांनो बघून घ्या, पंढरपुरी म्हशी द्या. दाताला वगैरे कसे द्या काय?
एक नंबर.
काय म्हणजे दोन चार चार दात सहा दात असं.
हां आहेत ना, चार दात आहेत, सहा दात आहेत, जुळलेले आहेत.
बर, जुळल्याला पण आहे त्या. बरं, काय भावानं म्हैस मिळते एखादी घ्यायची म्हणली तर?
अडीच लाख, तीन लाख, साडेतीन लाख, दोन लाखाच्या पुढनं.
दोन लाख काय पुढं. बरं, किती टोटल आणल्या होत्या, विकल्या किती आणि आहे ते किती आता?
आपण आणल्या होत्या तेरा म्हशी, त्यातल्या चार इकल्या, बाकीच्या राहिल्या घरी आहेत.
हां बर, चार काय भावाने दिले त्या? काय भावाने विकल्या?
हे आता हे दोन दिलेत साडेपाच.
ते गुलाल टाकलेले दिल्या काय?
हां, गुलाल टाकलेल्या साडेपाच लाख रुपयाला जोड दिला
साडेपाच लाख. बर, रेड आहे का नाही आपल्याकडे?
आहे की.
आहे का? बघू शकता मित्रांनो,
नाही रे
सगळ्या शिकून घेतले त्या म्हशी.
हां काय नाही काय नाही काय करत हे मालकावरचं प्रेम.
ते काय मारत मारत नाही ना, बघून. अच्छा, असं आहे काय?
हां
तुम्ही त्यांना हातावर घेतलेले सगळे.
हो,
बर, एखाद्याला एखादं वासरू बारकं पाहिजे असलं तर मिळेल तुमच्याकडे?
मिळणार की मिळणार की,
बर ठीक आहे, जरा रेड इकडे आणा लावा त्यांना.
आणा लागले आणा.
पंढरपुरीच आहे का ते?
पंढरपुरी, प्युअर पंढरपूर.
गारवळ डोळ्यात आहे काय?
हां,
मित्रांनो बघून घ्या.
रेडा सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे.
आहे का?
हो,
बर, त्याची काय होईल किंमत?
त्याला मागते दीड लाख रुपयाला, दिलं नाही, आम्ही दोन लाख रुपये म्हणतो.
बर, दोन लाख म्हणताय. बरं मालक, मला अजून एक महत्वपूर्ण माहिती सांगा.
बोला की.
ह्या मशीनचे असं गाभण काळ झाल्यानंतर वेल्यानंतर पार्टा काळ किती असतोय?
हे मोर आणलं
म्हणजे
यांना भाकड काळ जास्त नसतो, कमी प्रमाणात असतो.
बाकड काळ. हा बर,
आणि दुसरी गोष्ट, दुधाला पण ह्या म्हशी भरपूर असतात.
कितीपर्यंत चालतील अंदाजे?
एक एक म्हैस आपल्यापाशी सहा सात सहा सात आठ सहा सात सात आठ लिटर एका टायमाला चालणाऱ्या म्हशी आहेत.
आहे ते आहे.
हो, आता ही म्हैस आहे, सोळा लिटर दूध आहे हिला दोन टायमाला.
बर, हा सोळा लिटर दूध आहे. दूध आहे बोलीत मिळालं.
हो, सोळा लिटर. हो,
बघून घ्या शेतकरी मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे, सहा सहा लिटर या बोलीत मिळणार.
सहा लिटरच्या पुढचीच म्हैस मिळणार आपल्याकडे.
रेड काय यायला तयार नाही.
मागणं आणखी ने मागणं आणखी.
एक जण मागे जावा मालक.
हा येईल येईल,
येईल. किती चालू आहे दूध आता हिला?
तिला सोळा लिटर आहे दोन टायमाला.
दोन टायमा सोळा आहे.
हो, काढून देणार, काढून.
बोलीत मिळेल सोळा काढून देणार. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या किंवा ज्यांना पंढरपुरी नाद माहीत नाही अशांच्या कमेंट येत होत्या की पंढरपुरी म्हशी दूध किती देते त्या विचारा. तर अगदी या मालानं मामाने व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. रेड्याची माहिती घ्यायची, परंतु रेडं काही जवळ नाही, आपण हे करू.
मागणं काठीनं हाण रे येते.
हम्म. तर आपण जाऊ पलीकड. काय या लागले येतंय का?
थांबा थांबा.
थांबा जरा, मालक रेड आणायला गेले. मालक काय मागे म्हशी कशा जाते बघा मित्रांनो.
वर. होड्या!
ए लांब हो आला रेडा आला.
होड्या!
बाबा मारा बेरा.
या इकडे, इकडे या, इकडे या.
हो थांबा, मी येतो तिकडं.
मोरे आत या, काय अडचण नाही, या आत. काय साधात आहे, साधात.
कसं आहे दाताला, कसं आहे ते? साय दाते काय हे जन्मताच असा आहे काय डोळ वगैरे?
हा. हो हो हो
बर. अं, साधारण ह्याला ब्रिडिंगला किती चार्ज घेताय तुम्ही?
अकराशे रुपये घेत.
अकराशे रुपये. प्युअर पंढरपुरी मधला आहे.
हो, प्युअर.
कसं ओळखायची पंढरपुरी?
त्याची जातच झाकत नाहीये.
बर, लगेच
देशी म्हशीत आणि पंढरपुरी म्हशीत एका मिनिटात वळ फरक कळतो.
कळतोय.
हां.
पण ह्याला काय शिकवण केली आहे तुम्ही लहानपणापासून? ह्याला काय शिकवण आहे?
हो हो हो.
हा, असं म्हणजे हा, बर बर.
माणसाला न मारणं, माणसात हिंडणं, पुन्हा म्हशीला न मारणं, म्हशीला अगदी व्यवस्थित लागणं, या गोष्टी शिकवलेल्या आहेत त्याला.
हम्म हम्म हम्म. हा हा, लागायला वगैरे सगळं शिकवलेलं आहे.
हो.
बघून घ्या मित्रांनो, रेड कसा आहे, एकदम अं, मोठ्या मापाचा आहे. काय होईल याची द्यायची किंमत?
ही दीड लाख रुपयाला मागते, आम्ही दिलेलं नाही आहे.
किती आलं तर सोडायचं?
दोन लाख रुपयाला.
दोन लाखाला देणार आहे. तुमचा पूर्ण पत्ता, नाव आणि ॲड्रेस सांगा.
धनाजी रामचंद्र सुरवसे, राहणार पंढरपूर, संतपेठ सांगोला रोड, पंढरपूर.
हम्म हम्म मोबाईल नंबर द्या.
सत्तर वीस सतरा झिरो नऊ अडतीस.
शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे पंढरपुरी म्हशी मिळतील आणि कोणाला जर पाहिजे असतील तर हा रेडा देखील विक्रीला उपलब्ध आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर आता यांनी संपर्क नंबर दिलेला आहे. लहान रेड्या असतील किंवा मोठ्या रेडी यायला झालेल्या म्हशी, संपूर्ण पार्ट्या म्हशी सगळ्या मिळून जातील, पंढरपुरी जातील.
मुकरेन पायल.
कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद.